अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे महाशिवरात्र, त्यामुळे महाशिवरात्रीनिमित्त संपूर्ण भाविकांना खूप खूप शुभेच्छा माझ्या माझ्या परिवाराकडून. तर मंडळींनो, आता लवकर सोमवती अमावस्या येणार आहे. आता सोमवती अमावस्या नेमकी कधी चालू होते आहे, कधी संपते आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोतच. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजेच आता समजा तुम्हाला जर तुम्हाला कुंडलीमध्ये तुमच्या किंवा तुम्हाला जर प्रखर पितृदोष सांगितलेला आहे, तुमच्या घरामध्ये वारंवार कामांमध्ये अडथळे येत आहेत, अडचणी येत आहेत, सोबत आर्थिक प्रॉब्लेम चालू आहेत किंवा इतर विवाह कार्य असेल, शुभ कार्यामध्ये अडथळे निर्माण होत आहेत, तर नक्कीच समजून जायचं की यामागे अनेकदा आपले जे काही पितर आहेत त्यांच्या अपूर्ण शांतीचं कारणीभूत असतात. अपूर्ण शांती म्हणजेच काय, त्यांच्या आत्म्याला पूर्णपणे शांती लाभलेली नसते, मग त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सर्व कारणं अडचणी चालू होत असतात. आता हे मी नाही तर आपलं धर्मशास्त्र सांगतं की जर आपल्या पितरांच्या आत्म्यात शांती लाभावी वाटत असेल तर त्यांचे जे काही विधी असतात ते गेल्यानंतर संपूर्ण करावे लागतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजेच आपलं शास्त्र सांगतं ते म्हणजे काय, तर त्रिपिंडी श्राद्ध करणे हे खूप महत्वाचं असतं, जेणेकरून आपल्या मागच्या 3 पिढ्यांच्या पितरांना आत्म्यात शांती लाभत असते. आणि <clears throat> असं पण म्हटलं जातं की तीर्थक्षेत्री जाऊन हे त्रिपिंडी श्राद्ध करणं खूप महत्वाचं असतं. आता खूप जण असे आहेत ज्यांना तीर्थक्षेत्री जाऊन त्रिपिंडी श्राद्ध करणं शक्य होत नाही, यथाशक्ती होत नाही किंवा इतर काही कारणांमुळे होत नाही. मग अशा वेळेस तुम्हाला त्रिपिंडी श्राद्ध करण्याचं जर तुम्हाला पुण्य प्राप्त करून घ्यायचं असेल किंवा जर तुम्हाला त्रिपिंडी श्राद्ध नारायण नागबली हे जर तुम्हाला सांगितले असेल आणि याचं तुम्हाला पुण्यकर्म जर तुम्हाला घरच्या घरीच जर तुम्हाला याचं मिळालं, पुण्य लाभलं, तुमच्या 3 पिढ्यांच्या पितरांचा आशीर्वाद जर तुम्हाला हे कार्य करून लाभलं तर अतिशय उत्तम आहे की नाही. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे की आपल्याला सोमवती अमावस्येपासून प्रत्येक अमावस्येला जर तुम्ही घरामध्ये एक गोष्ट जर केली आपल्या पितरांसाठी तर नक्कीच तुम्हाला सांगेल, तुम्हाला कधीच नारायण नागबली किंवा त्रिपिंडी श्राद्ध करण्याचं तुम्हाला जे काही सांगितलं आहे किंवा तुम्ही ते त्यांच्या तीर्थक्षेत्रात जाऊन करावं, तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही त्याचं पुण्य घरच्या घरी सुद्धा ते प्राप्त करून घेऊ शकता. ते कशा प्रकारे, नियम अटी काय आहेत, संपूर्ण माहिती तुम्हाला आजची व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितलं की बा त्रिपिंडी श्राद्ध हे करणं खूप महत्वाचं असतं, जेणेकरून आपल्या 3 पिढ्यांच्या पितरांना त्यांच्या आत्म्यात शांती लाभत असते. आता त्रिपिंडी श्राद्ध म्हणजेच काय, तर आपल्या मागचे 3 पिढ्याचे पितर. आता 3 पिढ्यांचे पितर म्हणजे कोण, पंजोबा, आजोबा, वडील हे आपले 3 पिढ्या सोबत आपली पणजी, आजी आणि आई हे ते आपले 3 पिढ्यांचे पितर असतात. यांच्या आत्म्यात शांती लाभण्यासाठी हे त्रिपिंडी श्राद्ध करण्यास सांगितलं जातं. आता त्रि म्हणजे काय, 3, आणि पिंड म्हणजे काय, 3 पिठाचे गोळे किंवा तांदळाचे भाताचे ते गोळे असतात. तर हे जे असतात ते आपल्या 3 पिढ्यांच्या पितरांना समर्पित असतात, त्यांना ते दान करायचे असतात. 3 पिंड हे दान करायचे असतात, त्यामुळे याला त्रिपिंडी नाव हे पडलेलं असतं. आता खूप जणांना असा, आता खूप जण नाही तर यथाशक्ती सगळेजणच त्रिपिंडी श्राद्ध करतात, पण असे पण काही जण आहेत ज्यांचं त्रिपिंडी श्राद्ध राहिलेलं आहे, नारायण नागबली सांगितलं आहे ते पण त्यांचं करणं होत नाही आहे. जर तुम्हाला याचं पुण्य जर तुम्हाला प्रत्येक अमावस्याला एक गोष्ट घरामध्ये करून जर मिळणार असेल तर मला सांगा, काही त्याच्यामध्ये वाईट आहे का, तर नाही.
कारण की प्रत्येकांची आर्थिक परिस्थिती असेल किंवा इतर काही गोष्टी असेल त्या शक्य चांगल्या असतीलच असं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला सांगते आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता सगळ्यात महत्वाचं आपण जाणून घेऊया की सोमवती अमावस्या नेमकी कधी चालू होते आहे, कधी संपते आहे, योग्य तिथी काय आहे. तर आता सोमवती अमावस्या, ज्याला माघ सोमवती अमावस्या म्हणूया आपण, कारण की माघ महिन्यातली सोमवती अमावस्या असणार आहे, तर ती उद्या 16 फेब्रुवारी 2026 सोमवारी सायंकाळी 5:35 चालू होणार आहे आणि 17 फेब्रुवारीला मंगळवारी सायंकाळी 5:31 संपणार आहे. आता अर्धी तिथी काल उद्या सोमवारी आल्यामुळे तिला सोमवती अमावस्या देखील नाव पडलेलं आहे आणि नंतर मंगळवारी सुद्धा दिवसभर सोमवती अमावस्याचा तिथी असणार आहे संध्याकाळी 5:30 पर्यंत. त्यामुळे तुम्हाला तिथी कळाली असेलच. तुम्हाला आता जे काही कार्य सांगणार आहे, आता जे काही गोष्ट सांगणार आहे करण्यासाठी, ती तुम्हाला मंगळवारी 17 तारखेला करायची आहे. कारण की आपण सूर्योदयाच्या तिथीला मान्यता धरत असतो, त्याच्यामुळे सूर्योदयाची तिथी ही मंगळवारी ही अमावस्या तिथी पाहत असते, त्यामुळे आपल्याला 17 तारखेला मंगळवारी ही आपल्याला गोष्ट करायची आहे जी तुम्हाला सांगणार आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, तर या दिवशी त्रिपिंडी श्राद्धाचं पुण्यकर्म प्राप्त करून घेण्यासाठी किंवा आपल्या मागच्या 3 पिढ्यांच्या पितरांना त्यांच्या आत्म्यास शांती मिळण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर प्रत्येक आता ठीक आहे, याच्या आधीच्या तुम्ही अमावस्येला या गोष्टी केल्या नसेल, पण येणाऱ्या उद्या सोमवती अमावस्येपासून जर तुम्ही प्रत्येक अमावस्याला ही गोष्ट केली तर अतिशय उत्तम, अतिशय साधी सोपी कमी खर्चिक आहे ती. म्हणजेच काय, तर तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे. सकाळी लवकर उठून आपल्या पितरांना पितृतुष्टिकारक स्तोत्र, पितृस्तुती हे आपला दक्षिण दिशेला तोंड करून आंघोळ झाल्या झाल्या दक्षिण दिशेला तोंड करून हात जोडून तुम्हाला म्हणायचे आहे. हवनयुक्त जर करता आलं तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, काहीही घरातल्या कर्त्या पुरुषांनी काहीही न खाता पिता आपल्याला काय करायचं आहे, एक जानवं जोड घ्यायचं आहे आणि सोबत तुम्हाला 1.25 पावशेर पेढे आणि तुम्हाला 11, 21 तुम्ही यथाशक्ती जे काही तुम्हाला दान द्यायचे आहेत पैसे ते तुम्हाला घ्यायचे आहेत. 11, 21, 51, 101 तुम्ही यथाशक्ती घेऊ शकता. परत सांगते, 3 गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत, जानवं जोड, 1.25 पावशेर पेढे आणि तुम्हाला यथाशक्ती दान पैसे म्हणजे दक्षिणा घ्यायचे आहेत. या 3 गोष्टी तुम्हाला दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या जवळपास जे काही मंदिरामध्ये पुजारी असतील, ब्राह्मण असेल, त्यांच्या घरी जाऊन किंवा त्यांना मंदिरामध्ये हे तुम्हाला दान द्यायचं आहे आपल्या पितरांच्या नावाने. आता ह्या दानाला काय म्हणतात, हिरण्य दान श्राद्ध म्हणतात ह्याला. हे जे प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला केलं जातं. आता आमच्या पण कडे केलं जातं. आता आमच्याकडे माझे मिस्टर नाही, आता सासरे आहेत म्हणून ते माझे सासरे हिरण्य श्राद्ध जे म्हणतात, हिरण्य दान हे नक्कीच प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला नक्कीच देत असतात आणि द्यावं हे खूप महत्वाचं आहे. जेणेकरून जर चुकून माकून तुमच्याकडून त्रिपिंडी श्राद्ध राहिला आहे किंवा आपल्या पितरांच्या आत्म्यास शांती लाभली नसेल अजून, तर नक्कीच तुमच्या जर घरामध्ये संसारामध्ये अडचणी चालू असतील ज्या मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्या आहेत, तर नक्कीच त्रिपिंडी श्राद्ध आपल्याला करणं खूप गरजेचं असतं. नारायण नागबली करणं खूप गरजेचं असतं.
आणि जर ते झाले नाही किंवा आपण टाळाटाळ केली तर नक्कीच आपल्या अडचणी ह्या दूर होणार नाही. मग तुम्ही कितीही गुरूंची सेवा करा, कितीही कुलदेवी कुलदेवतांची सेवा करा, तरी सुद्धा तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. तुमच्या इच्छा ह्या किंवा अडचणी दूर होणार नाही आहे. त्यासाठी आपल्याला पितरांना आधी तृप्त करणं, त्यांच्या आत्म्यात शांती लाभणं खूप महत्वाचं असतं. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या 3 गोष्टी तुम्हाला दान द्यायच्या दुपारी 12 वाजेपर्यंत घरातल्या कर्त्या पुरुषाने नक्की जाऊन द्यायच्या आहेत. आता महिला म्हणतील की आम्ही देऊ का, तर महिलांनी नाही तर पुरुषांनीच ते दान जाऊन द्यायचं आहे. 2 मिनिटाचं काम असतं. तिथे गेल्यानंतर ते दान दिल्यानंतर त्या ब्राह्मणाकडून, पुजारीकडून ते त्यातला प्रसाद म्हणून जर त्यांनी आपल्याला काही दिला किंवा प्रसाद काही दिला तर तो आपल्याला घ्यायचा नाही आहे. फक्त पाया पडून आपण सरळ घरी यायचं आहे. घरी येऊन हातपाय तोंड धुवायचे, स्वामींना मुजरा करायचा आणि मग आपण काहीतरी खाऊ शकतो. दुपारी 12च्या आत किंवा 12 वाजेपर्यंत तुम्ही या गोष्टी नक्कीच दान म्हणून द्यायच्या आहेत. आता हे जे दान आहे, हिरण्य दान ज्याला म्हणतात किंवा हिरण्य श्राद्ध दान ज्याला म्हणतात, हे जर तुम्ही आता उद्याच्या सोमवती अमावस्येपासून जर तुम्ही कंटिन्यू 5 वर्ष प्रत्येक महिन्याच्या अमावस्याला जर तुम्ही हे दान जर दिलं, प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला 3 गोष्टी जर दान केल्या तर तुम्हाला नारायण नागबली आणि त्रिपिंडी श्राद्धाचं पूर्ण फल प्राप्त होत असतं. हे सांगितलेलं आहे, आपल्या मार्गात सांगितलेलं आहे, म्हणून सांगते, माझ्या मनातला एकही शब्द नाही आहे, सर्व आपल्या मार्गातलीच माहिती आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे. तर नक्कीच सांगेल या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत आपल्या पितरांसाठी नक्कीच दान करायला चालू करा. दान देणं पितरांसाठी खूप चांगलं असतं आणि त्यांच्या आत्म्यात शांती लाभणार असेल आणि त्यांच्या आत्म्यात शांती लाभून त्यांचा आशीर्वाद जर आपल्याला प्राप्त होणार असेल आपल्या प्रत्येक शुभ कार्यामध्ये तर नक्कीच ही चांगलीच गोष्ट असणार आहे, जेणेकरून आपल्या संसारामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या सुद्धा दूर होऊ शकतात. तुम्हाला आता मी सांगितलं की साधी सोपी गोष्ट आहे त्रिपिंडी श्राद्ध, जर तुम्हाला करता येणं शक्य नसेल तर या 3 गोष्टी नक्कीच तुम्ही दान करायच्या आहेत प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला. अजून एक सांगेल, अमावस्या तिथी असेल तर बाहेरचं परान्न खाणं टाळायचं आहे, परान्न वर्ज्य करायचं कडकडीत. अमावस्या पौर्णिमेला बाहेरच्या कोणाच्याही घरचं कोणाच्याही पैशाने विकत आणले दिलेलं खायचं नाही आहे आपल्याला, स्वतःच्या घरातलंच आणि स्वतःच्या पैशानेच आपण अन्न खाऊ शकतो आहे. तर या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत सोबतच. तर नक्कीच सगळ्यात मोठी अमावस्या आहे सोमवती, माघ महिन्यातली सोमवती अमावस्या. तर नक्कीच उद्याच्या या अमावस्येपासून या गोष्टींना सुरुवात करा आणि नक्कीच आपल्या पितरांना शांती लाभेल आणि त्यांच्या स्मरणार्थ ज्या काही गोष्टी जास्तीत जास्त करता येतील त्या प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला विशिष्ट तिथीला करायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamartha.